जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपण सर्वजण वाट बघतोय ते म्हणजे पोलीस भरती कधी सुरुवात होईल किंवा आता पोलीस भरती लांबलेली आहे, पोलीस भरती लवकर निघावी यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. परंतु याबरोबरच आता वनरक्षक मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भरतीची जाहिरात लवकरच येणार आहे. तर या संदर्भात आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि नेहमीप्रमाणे चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, जे काही विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल, ते मग पोलीस असेल, वनरक्षक असेल, दारूबंदी असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची एक्झामची तयारी करायची असेल, त्यासाठी स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे. या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि आजच तयारीला लागायचं आहे. बघा मित्रांनो, जस्ट जर तुमची बारावी पास झालेले असाल किंवा दहावी जरी झालेली असेल आणि तुम्हाला जर सरकारी नोकरी मिळवायची असेल तर तुमच्यासाठी अनेक संधी या येत राहतात. यामध्येच आता जी vanrakshak Bharti आहे त्याची एक संधी तुम्हाला मिळणार आहे आणि याच्यामध्ये भरपूर असे मुलं आहेत. मागच्या वर्षी ज्यावेळेस वनरक्षकची भरती झाली, जे विद्यार्थी पोलीस होऊ शकले नाही ते फॉरेस्ट गार्ड मध्ये वनरक्षक मध्ये लागलेले आहेत. ते मुलं राज्य उत्पादन शुल्क मध्ये देखील जॉईन झालेले आहेत. तुम्ही देखील होऊ शकतात. बघा मित्रांनो, vanrakshak भरतीची जाहिरात जी आहे ती जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. मी एक वाक्य मुलांना कायम बोलत असतो, बाळांनो मेहनत करत राहा. तुमचं वय कमी असेल, समजा तुमचं वय अठरा ते पंचवीसच्या आत असेल तर तुम्ही सरकारी नोकरीची तयारी करायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, बिंदास जोरात तयारीला लागा. किंवा याच्यापेक्षा जर तुमचं वय कमी असेल तर तुम्हाला कुठे ना कुठे संधी मिळत राहणार आहे. आता अशीच संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे ते म्हणजे वनरक्षक भरतीची. यामध्ये सुद्धा जवळपास पाच हजार पेक्षा जास्त पदांसाठी पोलीस वनरक्षकची भरती होऊ शकते. आता विचार करा, पाच हजार पेक्षा जास्त पद आहेत, चांगला आहे, नोकरी चांगला आहे, पगार चांगला आहे. मी तर म्हणतो फॉरेस्ट मध्ये पोलिसांपेक्षा सुद्धा चांगला आहे नोकरीच्या बाबतीत जर आपण विचार केला तर. कारण आठ तास ड्युटी, ना लोकांचा टेन्शन ना कशाचाच टेन्शन, एकदम निवांत लाईफ आहे भाऊ. तशी लाईफ भेटणार नाही, खूप चांगली लाईफ आहे. प्रयत्न करा, बघा इझी आहे. पहिला पेपर आहे तुमचा, पेपर क्वालिफाईड झाला की नंतर तुमचा ग्राउंड होणार आहे. ग्राउंड पण एवढा अवघड नाहीये आहे ना. महिलांना तीन किलोमीटर आहे, त्याच्यानंतर पुरुषांना पाच किलोमीटर आहे. पण याच्यामध्ये टायमिंगचा घोळ आहे, टायमिंग तुम्हाला फार कमी करावा लागतो. आणि ज्या विद्यार्थ्यांचं हाईट बसत नसेल, उंची बसत नसेल, महिला पुरुष कोणी पण असू शकतात, त्यांना एक संधी मिळणार की बाबा चला वनरक्षक मध्ये हाईटचा काही जास्त इश्यू नाहीये किंवा काय नाहीये. पेपर साठी फक्त तुम्हाला करायचं आहे, एकशे वीस मार्काला पेपर आहे आणि ऐंशी मार्काला ग्राउंड आहे. दोनच इव्हेंट आहेत. ग्राउंड मध्ये एकच इव्हेंट आहे, मुलींसाठी तीन किलोमीटर, पुरुषांसाठी पाच किलोमीटर.
तुमचा मेन फोकस हा एकशे वीस मार्कावरती असला पाहिजे आणि या एकशे वीस पैकी तुम्हाला किमान शंभर प्लस जर तुम्हाला मार्क असेल आणि इकडं ग्राउंडमध्ये तुम्ही सत्तर ते ऐंशी जर काढले तर तुम्ही शंभर टक्के फॉरेस्ट गार्ड म्हणून तुमचं सिलेक्शन होऊ शकतो. आणि एक नामी संधी तुम्हाला मिळते. ज्या मुलांचं गोळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, बाबा काही केलं तरी गोळा जातच नाही, कारण अंगात जीव नाही तर गोळा जात नाही, आहे ना. काही काहींचं ते नॅचरल प्रॉब्लेम असतात, त्याला आपण काहीच करू शकत नाही. मग त्यांच्यासाठी संधी कुठे आहे? वनरक्षक मध्ये आहे. काय करायचंय, जी ती पाच किलोमीटर फक्त पुरुषांना मारायचं आहे, पण टायमिंग कमीत कमी सतरा साडेसोळा सतरा मिनिटांमध्ये मारण्याचा प्रयत्न करा. आणि त्यासाठी काय करावं लागेल भाऊ, त्यासाठी फक्त प्रॅक्टिसच करावं लागेल, दुसरं काहीच नाही. तुम्हाला जर सरकारी नोकरी मिळायचं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस मध्ये राहावंच लागणार आहे. आता बहुतेक विद्यार्थी काय झालं, अरे सप्टेंबर मध्ये पोलीस भरती होणार आहे, सप्टेंबर मध्ये होणार आहे, सगळीकडे चर्चा तर तीच चालू आहे, मग आम्ही तयारी करू का नको, चला भरती लांबली आता निघाल्यावरती बघू. असे करणारे असे करणारे भरपूर मुलं आहेत, पण अशा मुलांना कळत नाही की बाबा जेव्हा आपण या स्पर्धेतून थोडा ब्रेक घेतो आणि म्हणतो सशासारखं, अरे मी लय पळून पुढे आलेलो आहे, आता कासव हळूहळू चालत येत आहे, मी थोडा आराम करून घेतो, आणि बस आराम केला की इथून हळूच कसं कासव तुमच्या पुढे निघून जाईल. आणि मागचा पोरगा ज्याला तुम्ही शिकवलं असेल बा पळायचं कसं, अभ्यास करायचं कसं, तोच मुलगा पोलीस होऊन जातो आणि शिकवणारा तूच पाठीमागे राहून जातो. अरे अशी घटना भरपूर घडते. कारण तो काय करतोय, तुम्ही सशासारखं पळून आलात पुढं, आता आपले सगळं ओके आहे, मग थोडा रेस्ट घेऊया. तुमच्या रेस्टिंगच्या टायमिंग मध्ये तो तुमच्या पुढं कसं निघून जातो हे तुम्हालाही कळणार नाही आणि त्यालाही समजणार नाही. तो ऑटोमॅटिक निघून जातो आणि तो पोलीस सुद्धा होऊन जातो. मुलं पहिल्याच प्रयत्नामध्ये देखील एका नाही तर तीन तीन पोस्ट मिळवलेले आहेत आणि काही मुलं असेही आहेत जे वर्षानुवर्ष प्रयत्न करतायत पण एकही पोस्ट मिळाली नाही. त्यामुळे सांगतोय तुम्हाला, तुमचं स्वप्न आहे ना बाबा मला पोलीस व्हायचं आहे, मग बस विषय संपला. मग ती भरती कधीही निघू द्या, तुम्ही तयारी चालू ठेवा, कासवासारखं चालत राहा, तयारी चालू ठेवा. भले तुम्ही स्पीड नका करू, पण नॉर्मल रनिंग करणं, नॉर्मल प्रॅक्टिस, नॉर्मल नॉर्मल चालू ठेवा रे. का की बाबा भरती जर एकदा कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांचं डोकं फिरलंच आणि त्याने बॉम्ब टाकला मे मध्ये, चला भरती घ्यायची मला पोलिसांची, टाकला बॉम्ब, तर तुम्ही काय करणार? काहीच करू शकत नाही. आणि त्या माणसाचा भरोसा नाही. आपल्याला मागच्या वर्षी वाटत होतं की पावसाळ्यात भरती होणं शक्यच नाही, पण भाऊने टाकला बॉम्ब आणि पावसाळ्यातच भरती घेतली. त्यामुळे तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला काय करायचं आहे. आता तुम्हाला पावसाळ्या वाट बघायची आहे, जेव्हा सप्टेंबर उजाडेल तेव्हा मी सुरुवात करणार किंवा आता सुरुवात करायची आहे. सगळा खेळ हा तुमच्यावरती आहे, लक्षात असू द्या. फॉरेस्टमध्ये सुद्धा भरपूर जागा निघत आहेत, त्याचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.